JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहर आणि तालुक्यामध्ये रामनवमी उत्साहात साजरी झाली. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येमध्ये राम मंदिराची निर्मिती झाली आहे, त्यामुळे रामनवमी सर्वत्र उत्साहात साजरी झाली. संगमनेर शहरातील चंद्रशेखर चौकातील राम मंदिरामध्ये महाआरती होऊन महाप्रसाद वाटला गेला. तर शहरामध्ये सायंकाळी भव्य मिरवणुकीचं देखील आयोजन केलं गेलंय. जीवनामध्ये आचरण कसं असावं हे प्रभू रामचंद्रांकडून शिकावं, त्यांचे आचार आणि विचार प्रत्येक मानवजातीनं आचरणात आणले पाहिजे, असं मनोगत गुरु भाऊ जाखडी यांनी व्यक्त केलंय.
आज खऱ्या अर्थानं संपूर्ण देशामध्ये आणि विश्वगौरव म्हणून ज्या प्रभू रामचंद्रांची देवता म्हणून आपण पूजन करतो, संपूर्ण प्रपंचामध्ये आपण कसं वागलं पाहिजे हा आदर्श प्रभू रामचंद्रांमुळे आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि अयोध्येमध्ये देखील आज रामजन्म मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या संगमनेरात देखील रामजन्म उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. दरवर्षीचा रामजन्म उत्सव आणि अयोध्येत मुक्त झालेले प्रभू रामचंद्र यानंतरचा आनंद उत्सव यामध्ये खूप मोठा जमीन आसमानचा फरक आहे. आणि या आदर्श रामचंद्रांप्रमाणे आपलं जीवन सदैव आपण प्रभू रामचंद्रांच्या स्मृती लक्षात घेऊन रामायण, महाभारत असे अनेक ग्रंथ हे देशाला आणि विश्वाला आदर्शवत आपण समजतो. अशा या रामचंद्रांच्या आजच्या या 12 वाजता झालेल्या उत्सवामध्ये अनेक जण सहभागी आहेत. तो आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि संपूर्ण विश्वाला यातून एक चांगला संदेश आपण देत आहोत.
रामनवमी निमित्तानं संगमनेर शहरातील विविध चौका चौकामध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमांचं पूजन केलं गेलंय. राम मंदिरामध्ये रामनवमीच्या निमित्तानं भगवान रामलल्लांना सूर्यतिलक लावण्यात आला. त्रेतायुगामध्ये चैत्र शुक्ल नवमीला भगवान रामांचा जन्म झाला. अयोध्या नगरीत भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा होत असताना संगमनेरमध्ये देखील भाविकांनी रामलल्लांना अभिवादन केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.